नमस्कार. आता कलाने तर अद्वैतचा जीव वाचवलेला असतो आणि अद्वैतने योग्य वेळी येऊन त्याचं अवॉर्ड स्वीकारलेलं असतं. आता मात्र त्याला ट्रॉफी मिळते. तो पूर्ण सर्व त्या ट्रॉफीचं श्रेय आपल्या बायकोला म्हणजेच कलाला देतो. ते बघून सरोजला खूपच राग येतो. त्यानंतर कार्यक्रम संपल्यावर सरोज अद्वैतला म्हणते, अद्वैत बाळा, अरे आमचा जीव टांगणीला लागून तू कुठे निघून गेला होतास? तेव्हा अद्वैत हा घडलेला सर्व प्रकार घरातल्या सगळ्यांना सांगतो. तो सांगतो, मी आणि खरे येत असताना कुणीतरी गुंड आमची गाडी अडवतात आणि डायरेक्ट मला मारण्याचाच प्रयत्न करतात. तेव्हा मला खरेही म्हणते, तू गाडी घेऊन पुढे जा, मी यांना बघते. आणि खरे चांगल्याच काठ्या दांडक्या घेऊन त्यांना त्या गुंडांची पिटाई करते, त्यांची धुलाई करते आणि मग आता ही मागून आलेली असते. या खरेमुळे आज माझा जीव वाचला आहे. आता अद्वैत हा कलाचं भरभरून कौतुक करत असतो. ते बघून सरोजला राग येतो. त्यानंतर आबा म्हणतात, वा सुनबाई, आज तू घरची लक्ष्मी शोभतेस. खरंच तू खूप मोठं काम केलं आहेस. तुझ्यामुळे आज अद्वैतवरचं संकट टळलं. राहुल मनात म्हणतो, त्या गुंडांना एका बाईने हरवलं, शी कसले गुंड होते ते. खरंच त्या माणसांना मी एक पैसा देखील देणार नाही. आता राहुलला खूपच राग आलेला असतो की अद्वैत तिथे कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेला असतो. राहुल पुढे येतो आणि म्हणतो, दादा काळजी करू नकोस, त्या माणसांना मी शोधतो आणि चांगलंच त्यांना शिक्षा देतो. तू नको काळजी करूस, मी बघतो. तेव्हा लगेच आबा म्हणतात, हां राहुल, त्या-, त्याकडे तू लक्ष दे आणि अद्वैतला ज्या काही माणसांनी त्रास दिला आहे ना त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा राहुल म्हणतो, हो आबा, मी बघतो, तुम्ही नका काळजी करू. त्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर रोहिणी राहुलला म्हणते, अरे काय कसले फुसके प्लॅन करतोस, तो अद्वैत तर वेळेवर तिथे पोचला. तेव्हा राहुल म्हणतो, हो त्या कलामुळे तो वेळेवर पोचला खरंच. रोहिणी म्हणते, कसल्या माणसांना पाठवतोस, ते कलाला हरवू शकत नाहीत. तेव्हा राहुल म्हणतो, इथून पुढे आता ना चांगलीच प्लॅन केले पाहिजेत. तर नंतर संध्याकाळी अद्वैत हा कलाच्या आवडीची हुरडा पार्टी ठेवतो. तेव्हा हुरडा पार्टी चालू असताना आबा लगेच राहुलला विचारतात, काय रे राहुल, त्या माणसांना ज्यांनी अद्वैतवर हल्ला केला होता त्या माणसांना तू शोधणार होतास, शोधलंस का? आता मात्र राहुलला पूर्ण घाम फुटतो. तो खूप घाबरलेला असतो की सगळ्यांसमोर आबांनी प्रश्न विचारला, आता काय उत्तर देऊ, अचानक विचारलेल्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हे राहुलला समजत नाही. तो घाबरतो. तेव्हा आबा म्हणतात, काय रे तू घाबरला का आहेस आणि एवढा घाम का फुटला आहे तुला? तेव्हा लगेच अद्वैत पण येतो आणि म्हणतो, काय रे राहुल, काय झालं, तू एवढा घाबरला का आहेस? आता मात्र राहुलची ततपप्प होते, त्याला काय बोलायचं समजत नाही. आता घाबरलेला राहुलला अद्वैत विचारतो, तू तर पाठवली नव्हतीस ना ती माणसं, ती गुंड तू पाठवली नव्हतीस ना? आता मात्र राहुल तर खूपच घाबरतो. आबा येऊन राहुलच्या सनसनीत कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, खरं बोल, तू पाठवली होतीस का ती माणसं? तेव्हा लगेच राहुल काहीच न बोलता तिथेच उभा राहतो. म्हणजे आबा म्हणतात, म्हणजे तूच पाठवली होतीस, अद्वैतवर हल्ला तू करायला सांगितला होतास, मला लाज वाटते तुझी, चल निघ माझ्या घरातून. आणि आबा राहुलला हाताला धरून घरातून बाहेर काढतात. रोहिणीला मोठा धक्काच बसतो. सर्व चांदेकर तर हादरलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.